नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यात होत असणाऱ्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आलेला असून पुराचं पाणी मोठ्या वेगानं पैठण येथील जायकवाडी धरणात दाखल होत आहे. सध्या जायकवाडी धरणात सत्त्याण्णव हजार चारशे अडुसष्ट क्युसेक वेगानं पाणी येत आहे आणि त्यामुळे धरणाची पाणीपातळी झपाट्यानं वाढत आहे. आज सकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार धरणात बासष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के एवढं पाणीसाठा आहे. जायकवाडी धरणात सत्तर पूर्णांक तीस टी एम सी पाणीसाठा झाला असून जिवंत पाणीसाठा हा चव्वेचाळीस पूर्णांक तेवीस एवढा झाला आहे. नाशिक नगर जिल्ह्यात दोन दिवसांपासून दमदार पाऊस होत आहे. गोदावरी नदीला पूर आलेला आहे आणि हे पाणी जायकवाडीच्या दिशेनं झेपावत आहे. त्यामुळे आगामी दोन दिवसात धरणाच्या पाणीसाठ्यात आणखी मोठी वाढ होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. धरण लवकरच शंभर टक्के भरेल अशी नागरिक आशा करत आहेत.